ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील सतरा वर्षांपासून कलानी बंगल्यावर गौराई मातेची पूजा माजी आमदार ज्योती कलानी यांनी सुरू केली होती. या दिवशी शहरातील मान्यवर मंडळी तथा महिला कार्यकर्ता यांना बंगल्यावर गणपती बाप्पासह गौराई मातेचं दर्शन घेण्यासाठी आमंत्रित केलं जायचं. मात्र दोन हजार एकवीस मध्ये ज्योती कलानी यांचं निधन झालं. तेव्हापासून हा वसा ओमी कलानी यांच्या पत्नी माजी महापौर पंचम कलानी यांनी जोपासायला सुरुवात केली. बुधवारी कलानी बंगल्यावर गौराई मातेचं पूजन करण्यात आलं. सायंकाळी या गौराई मातेचं दर्शन घेण्यासाठी उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त विकास ढाकणे, अतिरिक्त आयुक्त किशोर गवस, उपायुक्त सुभाष जाधव यांनी उपस्थिती लावली. त्यानंतर जवळपास पाच ते सहा हजार महिलांनी तर गौराई मातेला वंदन केलं. या महिलांना पंचम कलानी, प्रणिता कमलेश निकम, कविता लासी, सीमा कलानी यांच्याकडून साड्या भेट देण्यात आल्या. यावेळी बोलताना पंचम कलानी यांना सासू ज्योती कलानी यांची आठवण आल्यानं अश्रू अनावर झाले.
मैं बोलूँगी कि ला हमारे यहाँ पे कलानी महल में हर साल मम्मी के टाइम से ये मम्मी ने बोला गया था कि गौरी माता ज़रूर रखना और हमारे उल्हासनगर की जो भी महिलाएं हैं उन्हें बुला के हल्दी कुमकुम करना। तो वही वजह से हम लोग ने इस बार भी हल्दी कुमकुम का प्रोग्राम रखा है। हमारे घर पे गौरी माता, लक्ष्मी माता आई हैं, गणपति बाबा विराजमान हुए हैं, उसी के लिए हम लोग ने गौरी माता का प्रोग्राम रखा है। मम्मी को बहुत अच्छा लगता था ये सब प्रोग्राम करना, महिलाओं के लिए कुछ नहीं कुछ करना, तो इसी संक, यही संकल्प लेके हम लोग ने ये प्रोग्राम रखा है और पूरे शहर की महिलाओं यहाँ पे आई हैं, उसके लिए मैं धन्यवाद बोलूँगी।
नमस्ते, गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील स्वर्गीय ज्योती भाभी यांच्या स्मरणार्थ आम्ही गौरी पूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. नेहमीप्रमाणे आम्ही यावर्षी देखील ठेवलेला आहे. सर्व महिलांकरिता, उल्हासनगरच्या सर्व महिलांकरिता हा कार्यक्रम ठेवला जातो आणि त्यानिमित्ताने महाप्रसादाचं पण आयोजन केलं जातं आणि प्रत्येक स्त्रीला एक अ, दागिना म्हणून, अ, तिचं सौभाग्याचं लेणं म्हणून काही ना काही आम्ही गिफ्ट दिलं जातं त्यांना. आणि या अ, कार्यक्रमात उल्हासनगरातील प्रत्येक महिला सहभागी होते, याच्यासाठी मी त्यासाठी सर्वांचे धन्यवाद.
एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला दर्शनासाठी आल्यामुळे कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांना नियोजन करताना नाकीनऊ आलं होतं. Bureau report, Swanand media.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.